नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपलं यूट्यूब चॅनेल Pushpa's Kitchenमध्ये. मैत्रिणींनो, आपल्या चॅनेलवरती बरेच दिवस झाले व्हिडिओ आलेले नाहीत, त्याचंही कारण मी तुम्हाला नक्की सांगेन. सध्या मुलांना घेऊन आम्ही गावाकडे 8 दिवसासाठी आलेले आहोत. गावाकडे इतका पाऊस आहे, अजिबात बाहेर जाता येईना. तर आज थोडासा पाऊस उघडलेला, तर थोडंसं बाहेर पडलेलो आहोत. आणि लवकरच आपला सर्वांचा लाडका गणराया बाप्पा येणार आहे. त्याची इतकी सगळीकडे एकदम जोरदार अशी तयारी सुरू आहे. वर्षातून एकदा येणाऱ्या बाप्पासाठी सगळेजण आवर्जून वाट बघत असतात, छोट्या चिमुकल्यांपासून ते मोठ्यापर्यंत. तर आज आम्ही गणपतीची मूर्ती बुक करण्यासाठी निघालेले आहोत. आमच्या गावापासून थोडंसं एक 3 ते 4 किलोमीटर इतक्या अंतरावरती मूर्त्या भेटतात. आमच्या गावातही खूप छान मूर्त्या भेटतात, पण सगळ्या बुक झालेल्या आहेत. तर आम्ही थोडंसं आमच्या गावापासून एक 4 ते 5 किलोमीटर अंतरावरती गाव आहे, तिथे जाऊन आज आपल्या सर्वांच्या लाडक्या बाप्पाची मूर्ती आम्ही बुक करण्यासाठी निघालो आहोत. तर तेथील जो व्ह्यू आहे तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच चॅनेलवरती जर का नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून जे नवनवीन व्हिडिओज आहेत तुम्हाला बघता येतील. तर लवकरच आपण पोहोचणार आहोत. तर इथे बघू शकता, फायनली आपण इथे पोहोचलेलो आहोत. तर इकडे बघू शकता किती छान अशा सुंदर, सुरेख आणि आकर्षित अशा मूर्त्या विकण्यासाठी ठेवलेल्या आहेत. आणि इथे खास व्यवस्था अशी केलेली आहे की पावसामुळे ज्या मूर्त्या आहेत त्या भिजणार नाहीत, खराब होणार नाहीत, याची सुद्धा काळजी घेतलेली आहे. खूप मोठे मोठे इथे स्टॉल लागलेले आहेत आणि इतक्या छान अशा सुंदर मूर्त्या विकायला ठेवलेल्या आहेत. तर बघू शकता खूप साऱ्या मूर्त्या इथे बुक झालेल्या आहेत, थोड्याशा अशा राहिलेल्या आहेत. गर्दीसुद्धा बघू शकता किती आहे. एकच दिवस बाकी आहे आपला बाप्पा येण्यासाठी, तर त्यांची आतुरतेने आपण सगळीजण वाट बघत आहोत आणि त्यांच्या आगमनाची सुद्धा एकदम जल्लोषामध्ये तयारी सुरू आहे. तर इकडे बघू शकता किती छान अशा सुरेख मूर्त्या आहेत आणि गर्दीसुद्धा भरपूर आहे. भरपूर अशा लोकांनी अगोदरच येऊन ज्या मूर्त्या आहेत बुक केलेल्या आहेत. आम्हाला थोडासा वेळच झालेला आहे. खूप छान अशा मूर्त्या सगळ्या इथे गेलेल्या आहेत, थोड्याशा राहिलेल्या आहेत. आता त्याच्यामध्ये थोडंसं बघून बुक करणार आहोत. तर तुम्हाला एक वेळ सगळीकडे फिरवून व्ह्यू दाखवते. बघू शकता किती छान आणि सुरेख अशा मूर्त्या आहेत. इकडे दगडूशेठ आहेत. इकडे बघू शकता किती कोरीवदार सुंदर अशा मूर्त्या आहेत आणि इतकी आकर्षित मूर्ती आहे. आम्ही इतके वर्ष बाहेर राहिलो पण आपल्या महाराष्ट्रासारख्या मूर्त्या कुठंच बघायला भेटणार नाहीत, कारण इतकं काम सुरेख आणि रेखीव असतं आपल्या इकडे. तर इतक्या छान छान मूर्त्या आपल्याकडेच बघायला भेटतात. बाहेर इतकं मूर्त्यांवरती छान असं काम केलं जात नाही. तर इकडे बघू शकता गर्दीसुद्धा भरपूर आहे आणि भरपूर असे लोक अजूनही येऊन बुक करत आहेत. तर आपल्या लाडक्या बाप्पासाठी सर्वजण आतुरतेने आपण वाट बघत आहोत. तर इकडे बघू शकता मूर्त्या ज्या आहेत त्या पावसाने भिजू नये म्हणून सर्व मूर्तिकारांनी खूप अशी काळजी घेतलेली आहे, जेणेकरून मूर्त्या ज्या आहेत त्या खराब होणार नाहीत. तर खूप लांब लांबच्या गावावरून येऊन इथे स्टॉल मांडले जातात. भरपूर असा मोठा स्टॉल आहे, बघू शकता. आणि ज्या मूर्त्यासुद्धा आहेत त्या कितीतरी बुक झालेल्या आहेत. वर्षभर मूर्त्या बनवण्याचं जे काम आहे ते आपले मूर्तिकार दादा आहेत ते करत असतात. तर इकडे बघू शकता किती छान असं बाळूमामांची सुद्धा मूर्ती गणरायाच्या रूपात इथे दाखवलेली आहे. खूप छान अशी मूर्ती बनवलेली आहे. तर मैत्रिणींनो, अजून थोडंसं मी तुम्हाला व्ह्यू दाखवते. बघू शकता किती छान अशा मूर्त्या आहेत आणि किती सुरेख अशा आहेत. यांना बघून अशी तहान भूक हरून गेलेली आहे की कोणती मूर्ती घेऊ आणि कोणती नको असं झालेलं आहे. इतक्या छान मूर्त्या आहेत ना की बोलायलाच नको. धन्य आहेत ते मूर्तिकार दादा की इतक्या छान मूर्त्या त्यांनी बनवलेल्या आहेत. खरंच गणपती बाप्पांनी त्यांना इतकी छान कला दिलेली आहे त्यांच्या हातामध्ये. वर्षभर ते खूप मेहनत करून मूर्त्या बनवत असतात आणि जेव्हा आपण खरेदी करत असतो त्यावेळी त्यांना किती मोल करत असतो, मूर्त्यांचा किती मोलभाव लावत असतो. खरंच धन्य आहेत हे सर्व मूर्तिकार दादा की जे आपल्याजवळ या इतक्या छान अशा सुरेख मूर्त्या पोहोचवतात आणि आपण मोलभाव करत असतो. तर खरंच मूर्त्या विकत घेताना मोलभाव करू नका. खूप छान आणि कष्टाने त्यांनी बनवलेल्या असतात. एक एक वर्षभर त्या मूर्त्या बनवत असतात. खूप मेहनत लागते मूर्त्या बनवण्यासाठी.
आणि आपण खूप सहजपणे मूर्त्यांचा जो आहे मोलभाव करत असतो, तर खरंच करत जाऊ नका, कारण महागाई इतकी वाढलेली आहे, तर त्यांचंसुद्धा पोटपाणी आहे, याच्यावरच त्यांचंसुद्धा जीवन चालतं. कोणतंही काम असू दे, मेहनत केल्याशिवाय मिळत नाही. तर खूप छान अशा सुरेख मूर्त्या इथे आलेल्या आहेत. अजून या पलीकडच्या साईडला सुद्धा मी तुम्हाला दाखवते. इकडे सुद्धा भरपूर अशा मूर्त्या बुक झालेल्या आहेत. बघू शकता किती छान अशा मूर्त्या आहेत. इकडे सुद्धा पलीकडच्या साईडला जितक्या मोठ्या मूर्त्या दिसत आहेत त्या मंडळाच्या आहेत, त्यांनी बुक केलेल्या आहेत. भरपूर असे आपल्याकडे मंडळ असतात की इतक्या छान अशा जल्लोषामध्ये आपण गणेशोत्सव सेलिब्रेट करत असतो. आपल्या महाराष्ट्रातला सर्वांचा आवडता सण आहे. तर इकडे बघू शकता छोटे छोटे मूषक सुद्धा इथे विकायला आलेले आहेत. हा मूषक हातामध्ये मोदक धरलेला आहे आणि इकडे छोटे छोटे मोदक सुद्धा विकायला आलेले आहेत. भरपूर जणांच्या घरी असं आहे की कलर केलेल्या ज्या गणरायांच्या मूर्त्या आहेत त्यांचं पूजन केलं जात नाही, तर त्यांच्यासाठी फक्त मातीपासून बनवलेल्या मूर्त्यासुद्धा विक्रीसाठी इथे ठेवलेल्या आहेत. बघू शकता. थोडंसं पुढं आल्यानंतर इकडे बघू शकता, इकडे सुद्धा इतक्या रेखीवदार आणि इतक्या देखण्या मूर्त्या आहेत की बोलायलाच नको, खूप छान मूर्त्या आहेत. तर इकडे बघू शकता ज्या गंगा गौरी आहेत त्यांचे मुखवटे सुद्धा किती छान असे विकायला आलेले आहेत. सोबतच महादेवाची सुद्धा मूर्ती विकायला आलेली आहे. तर इकडे बघू शकता सर्वांनी बुक केलेल्या मूर्त्या आहेत. प्रत्येकाने आपापल्या नावाचं इथे जी चिठ्ठी आहे ती लावलेली आहे की जेणेकरून उद्या घेऊन जाताना आपापली ओळखली जाईल. तर प्रत्येकाने ॲडव्हान्स देऊन इथे बुक केलेली आहे. तर हा होता छोटासा गणरायांच्या मूर्तीचा व्हिडिओ. तर आम्ही आज बुक केलेली जी मूर्ती आहे ती तुम्हाला उद्या बघायला भेटेलच. तर चला मग हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट करून नक्की सांगा. सोबतच व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा.